वैष्णवीच्या बाळाबाबत आता एक मोठी बातमी हाती येते. बाळाचा ताबा आज वैष्णवीच्या आई वडिलांना मिळणार असल्याची माहिती आहे. राज्य महिला आयोगाची ट्विटद्वारे ही माहिती देण्यात आली आहे. वैष्णवीचं बाळ राजेंद्र हगवणेंच्या मावस भावाकडे असल्याची सुद्धा माहिती समोर येते. राज्य महिला आयोगानं ट्विट करत ही माहिती समोर आणलेली आहे की वैष्णवीचं बाळ राजेंद्र हगवणेंच्या मावस भावाकडे सध्या आहे आणि बाळाचा ताबा वैष्णवीच्या आई वडिलांकडे आता देण्यात येणार आहे. कालपासून वैष्णवी आपल्यातून निघून गेली आहे, मात्र वैष्णवीचं बाळ नेमकं आहे कुठे असा प्रश्न सर्वांपुढे होता. वैष्णवीच्या नातेवाईकांकडून असा आरोपही करण्यात आलेला होता की वैष्णवीचं हे बाळ चव्हाण नावाच्या एका व्यक्तीकडे होतं, जो व्यक्ती हगवणे कुटुंबियांचा पार्टनर होता, बिझनेस पार्टनर होता. मात्र निलेश चव्हाण या व्यक्तीच्या घरी गेल्यानंतर त्याचं घर बंद आढळलं आणि आता राज्य महिला आयोगाकडून ही माहिती पुढे आणली जाते आहे की राजेंद्र हगवणेंच्या मावस भावाकडे सध्या हे बाळ आहे. तर आपले प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे सध्या आपल्या सोबत आहेत. चंद्रकांत, सध्या हे बाळ कुठे आहे, नेमकी काय माहिती समोर येते?
हे बाळ हगवण्यांचे मावस भाऊ पवळे जे पिरंगुटमध्ये राहतात त्यांच्याकडे सांभाळायला दिलं होतं. ज्यावेळेस त्या फॅमिलीला अटक झाली आणि सासरे फरार झाले, सांभाळायचं कोणी बाळ म्हणून ते त्यांच्या मावस भावाकडे त्यांनी सांभाळायला दिलं होतं. पण जेव्हा कसपटे फॅमिलीने त्याची मागणी केली आहे बाळाच्या कस्टडीची, तेव्हा आता ते पोलिसांनी ते बाळ ताब्यात घेतले पिरंगुटवरनं पवळे फॅमिलीकडनं आणि ते कसपटे फॅमिलीकडे घेऊन चाललेत त्याचा कायदेशीर ताबा द्यायला रितसर, कारण शेवटी विना हिचं बाळ आहे ते, त्याचा सांभाळ व्यवस्थित झाला पाहिजे म्हणून ते कसपटे फॅमिलीने मागणी केली आणि आता त्यांच्या मागणीनुसार हे बाळ कसपटे फॅमिलीकडे काही वेळातच त्यांच्या घरी वाकडला पोहोचतं केलं जाईल. पोलीस ते बाळ घेऊन जात आहेत तिकडे, ही सूत्रांची माहिती आहे.
नक्कीच चंद्रकांत, अवघं नऊ महिन्यांचं हे बाळ आहे. आता पोलिसांनी हे बाळ ताब्यात घेतलेलं आहे. ही अपडेटेड माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय की सध्या वैष्णवीचं बाळ हे हगवणेंच्या मावस भावाकडून पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये हे बाळ आपल्या आजोळी पोहोचेल, अर्थातच कसपटे कुटुंबियांकडे हे पोहोचेल. वैष्णवीचं नऊ महिन्यांचं बाळ नेमकं कुठे होतं असा प्रश्न उपस्थित होत होता. मात्र आता वैष्णवीचं हे बाळ हगवणे कुटुंबियांच्या नातेवाईकांकडून घेऊन पोलीस आता कसपटे कुटुंबियांकडे सुपूर्त करायला निघालेले आहेत. चंद्रकांत, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या बाळाचा ताबा मावस भावाकडे द्यायचा हे नेमकं ठरवलं कुणी होतं? कारण हगवणे कुटुंबियांमध्ये कुणीच असं नव्हतं की त्या बाळाचा सांभाळ करू शकेल.
केस सगळी सुरू होती. त्यांची म्हणजे सासरे तर ऑलरेडी फरार आहेत, दीर फरार आहे आणि इतर त्यांचं म्हणजे वैष्णवीचे पती आणि त्यांची त्याची आई म्हणजे वैष्णवीची सासू या सगळ्यांना अटक झाल्यानंतर ननद यांना अटक, मग बाळाचा शेवटी सांभाळ करायचं कोणी, कारण वैष्णवीने आत्महत्या केली होती, तिला मारहाण झाली, छळवणूक झाली होती, म्हणून मग शेवटी कस्टडी ते त्या बाळाची ते हगवणे कुटुंबाकडेच होती. मग जवळचे नातेवाईक म्हणून मावस भावाकडे ते हस्तांतरित सांभाळायला दिलं अशी सूत्रांची माहिती आहे. आणि आता सगळा तपास घेतला असता ते पवळे कुटुंबियांकडे होतं, म्हणजे जे मावस भाऊ आहेत हगवणे कुटुंबाचे, आणि ते पिरंगुटला राहतात. सुरुवातीला माहिती अशी मिळाली की ते निलेश चव्हाण यांच्या जे भागीदार त्यांच्याकडे, पण तिथं ते बाळ नव्हतं, बाळ होतं पिरंगुटला. जेव्हा पोलिसांना म्हणजे राज्य महिला आयोगाला याची माहिती मिळताच त्यांनी ते तात्काळ यांच्या मागणीनुसार, कसपटे कुटुंबियांच्या मागणीनुसार त्यांच्याकडे हस्तांतरित करण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि त्यानुसार पोलीस आता घेऊन हगवणे जे बाळ आहे ते पिरंगुटवरून कसपटे कुटुंबियाकडे घेऊन निघालेले आहेत.
नक्कीच नक्कीच धन्यवाद चंद्रकांत दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.